Marathi चित्रपटसृष्टीतून नुकतीच धक्कादायक बातमी आली आहे. ज्येष्ठ अभिनेते vijay kadam यांचे नुकतेच निधन झाले. vijay kadam यांनी मराठी चित्रपटसृष्टी, मालिका तसेच रंगभूमीवर खूप चांगल्या भूमिका साकारल्या. रथचक्र, टूरटूर यांसारख्या त्यांच्या नाटकांची प्रचंड चर्चा रंगली. ऐंशीच्या दशकात लहान सहान विनोदी भूमिका साकारत त्यांनी त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांनी खरं तर एक बालकलाकार म्हणून त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात केली. राजा भिकारी माझी टोपी चोरली या बालनाटकात त्यांनी हवालदाराची भूमिका साकारली होती. या त्यांच्या भूमिकेला प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. त्यांनी त्यांच्या शालेय जीवनात दरवर्षी आंतरशालेय स्पर्धेत भाग घेत त्याच्यात क्रमांक देखील पटकावला. म्हणून कलावंत म्हणून डॉक्टर शिरोडकर हायस्कूलमध्ये माझी जडणघडण झाली असे ते अनेक वेळा सांगत. vijay kadam यांनी त्यांचे महाविद्यालयीन शिक्षण रुपारेल महाविद्यालयातून केले. आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धा करत असतानाच त्यांना व्यावसायिक दिग्दर्शकांच्या समवेत काम करण्याची संधी मिळाली आणि ह्या संधीचं त्यांनी सोनं देखील केलं. vijay kadam यांचे अपराध कुणाचा हे नाटक व्यावसायिक रंगभूमीवर पहिले होते. त्यानंतर त्यांची अनेक नाटकं गाजली. स्वप्न गाणे संपले या नाटकात त्यांना सतीश दुभाषी, जयराम हर्डीकर, शिवाजी साटम यांसारख्या ज्येष्ठ अभिनेत्यांसोबत काम करण्याची संधी मिळाली. खंडोबाचं लगीन या त्यांच्या नाटकाने तर लोकप्रियतेचा उच्चांक गाठला. या नाटकासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट लोकनाट्य अभिनेता हा पुरस्कार देखील मिळाला. रथचक्र, घरटे आमचे छान, वासुदेव सांगती अशी अनेक व्यावसायिक नाटकं करत असतानाच त्यांना खरी लोकप्रियता मिळवून दिली होती ती टूरटूर या नाटकानेच. तर विच्छा माझी पुरी करा हे नाटक त्यांच्या कारकिर्दीसाठी अतिशय महत्त्वाचे ठरले. vijay kadam यांच्या जाण्याने मराठी चित्रपटसृष्टीची हानी झाली आहे. पी स्क्वेअर मराठीच्या परिवाराकडून vijay kadam यांना भावपूर्ण श्रद्धांजली.